हिंदू संस्कृतीची उजळण करणारा आणि संत परंपरेची जिवंत साक्ष देणारा योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज हरिनाम सप्ताह आजपासून शनिदेवगाव येथे भव्य भक्तिभावात सुरू झालाय. या सप्ताहात एक खास वैशिष्ट्य आहे, एकशे अडुसष्ट तास अखंड हरिनाम जप म्हणजे सात दिवस चोवीस तास एकही क्षण न थांबता वारकऱ्यांच्या मुखातून रामकृष्ण हरीचा निनाद सुरू असतो. या हरिनाम सप्ताहात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक सहभागी होतात.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या अखंड हरिनाम सप्त्याला आज सुरुवात झाली आणि आपल्या सोबत सरला भेटचे माताधिपती महंत गुरुवर्य रामगिरी महाराज आहेत. तर महाराज, आज आपल्या अखंड हरिनाम सप्त्याची सुरुवात झाली आणि आज आनंदाचा दिवस आहे, तर काय सांगाल?
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा हा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह आहे आणि ही परंपरा अविरत चालू एकशे अठ्ठ्याहत्तर वर्षापासून. आज या सप्ताहाला प्रारंभ झालेला आहे. आज जवळजवळ दीड ते दोन लाख लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि एवढ्या दोन लाख लोकांना जो महाप्रसाद आहे, पुरणपोळी आणि दूध अशा प्रकारचा आज महाप्रसाद आहे. आता सात दिवस जनसंख्या वाढत जाणार आहे. सात दिवसामध्ये वीस ते पंचवीस लाख लोक या ठिकाणी येऊन जातील अशा प्रकारचा अंदाज आहे. तर उद्यापासून भाकरी आमटीचा महाप्रसाद असणार आहे. आजूबाजूच्या गावातून जवळजवळ तीनशे चारशे गावांमधून दररोज भाकरी येतील. या ठिकाणी आमटी बनवली जाईल आणि आमटी दररोज आपल्याला एक लाख लिटरच्या आसपास आमटी लागत असते. आणि एकादशीला जो फराळ आहे जवळजवळ साडेतीनशे ते चारशे क्विंटल साबुदाण्याची खिचडी या ठिकाणी होणार आहे. आणि शेवटी जो महाप्रसाद साडेचारशे क्विंटलची बुंदी आणि जवळजवळ सहाशे पोत्याचा चिवडा अशा प्रकारे आणि महाप्रसाद होणार आहे.
या अखंड हरिनाम सप्त्यामागे महंत गंगागिरी महाराजांचा काय उद्देश होता?
गंगागिरी महाराजांचा उद्देश हा होता की त्या काळामध्ये व्यसनाधीन असणाऱ्या लोकांना व्यसनापासून मुक्त करण्याचं काम गंगागिरी महाराजांनी केलं आणि गोरगरिबांना अन्न मिळत नसायचं, गोरगरिबांना सुद्धा मिष्टान्न मिळावं या सप्ताहाच्या माध्यमातून अन्नदान गंगागिरी महाराजांनी सुरुवात केली आणि सर्वांना अन्न मिळावं हा गंगागिरी महाराजांचा उद्देश होता. दुसरी महत्वाची गोष्ट व्यसनमुक्ती हा दुसरा उद्देश होता आणि एक भगवंताच्या भजनाला लावण्याचा उद्देश गंगागिरी महाराजांचा होता. लोकांना भगवंताच्या भजनाची गोडी लावली आणि लोकांना वाईट मार्गापासून सन्मार्गाला लावण्याचं कार्य गंगागिरी महाराजांनी केलं.
आणि इतर वर्षीपेक्षा या वर्षी काय खास आहे या सप्त्यामध्ये?
यावर्षी गोदावरीच्या तीराला अगदी कुंभासारखं वातावरण आहे. हा वारकऱ्यांचा महाकुंभ या ठिकाणी भरलेला आहे. गोदावरी माता आणि अगदी भरभरून वाहतही आहेत आणि म्हणून लोकांना या ज्ञानदानाबरोबर भगवंताच्या भजनाबरोबर आणि गंगा स्नानाचा देखील लाभ होणार आहे.